चाललेत ना भाकरी?
चाललं तर काय आता भाकरी जेवण खावण करायच लागतं दोन टाईम.
होय.
आता म्हणलं बाई भाकरी करून काहीतरी थोडंसं बनवायचा विचार आहे. एकाला दोन कालवण असल्या जरा बरी असते, तर माणूस जेवतं, नाही तर दिवसभर दमलेला माणूस आंबून जातं आणि मग ते जेवत नाही. त्यामुळे एकाला दोन कालवण असल्यानं खातं माणूस भाकर.
आज काय काटवट घेतली नाही?
काटवट वय नाही घेतली आता, तिथं वजाच्या फुटी होती तर होती, तर परत भांड्यात तशीच घेतली भाकरीला. कवा ते घ्यायचं काय गावन ते घेत राहायचं आपलं.
असं ना.
मग काय जरा भाकरी झाल्याच्या नंतर आता खारा मासा आहे तो तळून घेणार आहे.
त्या माशाचं नाव काय?
त्या माशाचं नाव होय बांगडा.
हा, <laughs> याला दामटा म्हणायचं का?
आमच्या आजी म्हणायची
हा,
दामटा,
दामटा म्हणजे काहीतरी दामटा असेल.
बारीक असल्यामुळं.
दामटा.
हा, आणि ती आजी करायची उली समोर राहिले की ती भाजायची बारीक वाढ भाजलं की खायची आजी बिजी. आणि मग ते आम्ही खायला गेलो की आम्हाला खाऊनच देत नसायचे.
दामटा पावसात मोर लग्नात काय दायना होईल का?
हा हा म्हणायचे की नाही बाया खायचा बाय. मग आय काय होतं ग, अगं लग्नात पाऊस पडतो, मग मग आम्ही पळवून नेऊन खायचो. ते बारीक भाकर खायला आवड वाटायची ना, पळवून न्यायचो खायचो.
हा,
मग आई पण
बरं नाही आपल्या लग्नात पाऊस बिऊस पडला. हा,
आपलं लग्न झालं उन्हाळ्यात व्हायचं, उन्हाळ्यात होता की तेव्हा.
होय. तारीख बिरीख लक्षात आहे का?
आता तुम्हाला हाय लक्षात, आता माझ्या काय लक्षात राहील.
होय. <laughs>
तुम्ही सांगेन तेव्हा राहील लक्षात.
लग्नाची तारीख पण माहिती नाही. मग आपण ते लग्नाचा वाढदिवस केव्हा करतो?
<laughs> नाही बाई माझ्या ध्यानात आहे, नाही ध्यानात.
<laughs> हा, आपल्या लग्नाची स्टोरी सांगायची. हा हा.
सांगा की, सांगा की मग.
<laughs> आमचं लग्न म्हणजे 17/5/2005ला झालं. या <laughs> गावाचं नाव आहे चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे इथं. तर आमचं लग्न म्हणजे 3 दिवस चाललं होतं. पहिल्या दिवशी हळद, दुसऱ्या दिवशी लग्न, तिसऱ्या दिवशी साड, परत कुस्त्याचा आखाडा भरला होता. होय बा नाही?
हा मग काय.
हा, देव कारवे.
हा
आणि मग आमचं लग्न तिथं पार पडलं. तिथं आंबे झाडं असायची नाही का?
हा ते लग्नाचंच वावर होतं धनगरांच्या.
<laughs> धनगरच्या लग्नाचा वावर ना.
हा
<laughs>
कल्याणवाला नाव होतं कारण ती तिथले शेतकरी म्हणजे इकडं कल्याणला असायचे, ऊसाचं दुकान असायचे त्यांचे, म्हणून रसाचे.
रसाची रसवंती.
आणि मग ते नावच पडलं कल्याणवाला, का तर दुकानं कल्याणला त्यांची, ते भाऊ भाऊ चौघ जणी. आणि मग ते कल्याणला असायचं आणि एकच भाऊ मोठा तिथं असायचा, मोठा नाना मोठाच ना
ना नाही, बाप्पा मोठा वाटत
नाना, मग नाना बारीक का काय मधवास.
असं वाटतं. हा,
आणि मग एकच भाऊ असायचा आणि बाकीचं सगळं तिघ जण इकडं असायचं रसाच्या दुकानावर आणि कल्याणला पार. मग ते नावच पडलं त्यांचं कल्याणवाला.
तर त्यांच्या वावरामध्ये आमचं लग्न झालं. दाम टाक दे मस्त पैकीच भाजला.
हा वाजला की ह्या मकाच्या भाकरी बघा, ती राजस्थान कंच्या गावाला अशाच जेवणच करतात पंजाब.
पंजाब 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 हरियाणा.
हा अशाच असतात मकाच्या भाकरी, पण ते हराव असतात लय. आता भाकरी करून घेतल्या, चालली आता मासा तळायची तयारी. सुकट बोंबील ह्याच्यात ठेवल्यावर ना मस्त व्यवस्थित राहतं डाबड्यात. बिचारी म्हणली तो बांगडा घ्या आणि तुम्ही मस्त असा ते तळून खा आणि मला सांगा कसा झालाय ते. बरेच दिवस झाले घेतल्याला, आठवडा होऊन गेला का हो. दाजीला एक लय आवडतं, म्हणलं दाजीला हे असला मासा लय आवडतो.
बिराजीला ना.
हवा हवा बरंच घेतला. आता हे पाणी जे मी घेतलेलं आहे ते कोमाट घेतलंय, लय कडक ऊन पण नाही आणि लय गार पण नाही. चांगलं 2-4 पाण्याने धुवून घेतलं. आता तुझे तवा ठेवून घेते. आता हे चिंच घेतली थोडीशी, एक 2-4 बोटकं पाण्यात खलवून त्याचा आगळ काढून घेतला. आता त्या आगळ इथं जरा थोडासा मसाला, थोडीशी हळद, घरचा मसाला आणि हळद आणि लाल तिखट आहे ते मिक्स करून थोडंसं त्या मसाल्याच्या तिखटाच्या प्रमाण थोडंसं मीठ टाकणार ह्याच्यात मी. ह्या तिखटा प्रमाण माशाच्या हिशोबाने मीठ टाकायचंच नाही आपल्याला, का तर तो मिठातला मासा आहे. आणि त्याच्यात हे आगळ टाकून घेते आता.
आता एक एका माशाला लावून घेते. ह्यो मासा म्हणजे एकदम बारीक आहे. जर मोठा जर मासा असला तर त्याला वेगळ्या पद्धतीने तळायला लागणार. ह्यो बारीक आहे म्हणजे ह्याला तव्यात टाकल्या टाकल्याचं तळून निघणार लगेच. आणि जर जाड मासा असला ना मोठा तर मग त्याला आधी तळून घेऊन आपल्याला जो मसाला आपण वापरेन तो लावून परत तळायचा आणि थोडासा तेलात तळून घ्यायला लागेल त्याला. आता तवा चांगला गरम झालाय, तेल टाकून घेते त्याच्यात. आता जाळ कमी केलाय का तर जास्त जाळ लावल्यावर आपला मसाला पण करपण किंवा मासं पण करपले जातात. बारीक जाळावे मासं मी तळून घेणार आहे. याला बांगडाच म्हणायचं. आता लगेच जे पहिले टाकलेलं आहे तर ते पलटून घेते. तवा पण मस्त अगदी गरम आहे, पण खाली जाळ अजिबात ठेवला नाही, नुसतं निकारा आहे. निकारा म्हणजे आपला हार. पहिले माणसं त्याला निकाराच म्हणायचे हाराला. तयारच झालाय मासा, खारा मासा खाली उतरून घेते आता आणि जेवाय बसायचं आता.
तर इकडे गडी पण बसले ते, किसन, सागर.
धराव
मला काट्याचं नको.
तुला बाई त्याला भांडा दे.
कसं काय खारा मासा आजचा? हा एक नंबर आहे.
बांगडा मासा आहे. हा
बांगडीच आहे,
हा.
बनवली बांगडीच नाही.
सागरकडे काटा आहे म्हणून पळाला. हा
पळाला ते.
म्हणला मला काटा बे वाटतं काटाचं म्हणला. अगदी एकच नंबर आजचा खारा मासा आहे चुलीवरचा तळलेला. होय की नाही?
नंबर एक, एकच नंबर एक.
हा.